तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे ब्लॉगमध्ये. तर आज मला खूप एक इम्पॉर्टंट तुम्हाला सांगायचं आहे. का तर आता ना या या टाईमला ना सगळेजण सगळ्यांना आता पैसे कमवण्याचं लई क्रेज आहे आता सगळ्यांना. कारण ते ना पैसे कमवण्यासाठी ना लोक ना कोणत्या पण लेवलला चाललेत, कुठं पण चाललेत आणि काही पण करायलेत. तर त्याच्यात एक भाग आहे, त्याच्यातलं एक एक पार्ट आहे की बेटिंग करणं. म्हणजेच आपण कोणता गेम खेळतो त्याच्यावरून पैसे कमवतो. आणि कसं आहे, लोकांना ना ना आता पैसा कमवून लोकांना आता एकदमच भेटत नाही ना सगळ्यांना. तर सगळे काय करतात, शॉर्टकट शोधतात. म्हणजे शॉर्टकटमधून पैसा कसा कमवावं, लवकर कसं काय. तर तर त्याच्याच एक असं एक म्हणजे एक त्याची एक पायरी म्हणजे आपण काय समजतो की आपण जे जे सेलिब्रिटी लोक, जे इन्फ्लुएन्सर आहेत, जे यूट्यूबर्स आहेत आणि जे काही सेलिब्रिटी वगैरे आहेत, त्यांनी ना प्रमोशन करतात कोणत्या गेमचं, कोणत्या कोणत्या इन्व्हेस्ट म्हणजे करतो ना आपण, हां, त्या कोणत्या गोष्टीचं इन्व्हेस्ट करतात. आणि आपण एडे लोक त्या गोष्टीचं त्यांना काय वाटते की ह्यानं पण पैसे कमवले, तिथूनच कमवायले आणि आपण पण कमवू शकतो. हां, तर आपण मग त्यात पण मित्रांनो तसं नसते बरं. एक सांगायचं मित्रांनो, हे जे तुम्ही जे आता जे गेमवर पैसे कमवतात ना, की बघा आपल्या मालकाला पण वाटत नाही की आपला नोकर आपल्यासोबत येऊन बसावं. एवढं लक्षात ठेवा की आपला मालकसुद्धा आपल्याला समोर जाऊ देत नाही. तर विचार करा ते गेम आपल्याला कसं प्रॉफिट करून देईल, तुम्ही सांगा. तर हे विचार करा ना तुम्ही जरासा की तुम्ही जर पैसे टाकले तर तुम्हाला काय म्हणून ते पैसे देईल, तुम्हाला जिंकवल. हां, अरे एवढे तो येडे लोक नाहीत ना. तर तुम्ही त्याचा विचार करा ना, तुम्ही आपले पैसे जे तुम्ही मेहनत करून जे पैसे कमवताल, ते तुम्ही अशा फालतू गेममध्ये तुम्ही त्याला इन्व्हेस्ट करसाल म्हणजे तर किती. हां, आणि आजकाल काही केसेस असे असे समोर आलेत ना की जर तुम्ही आता काही असे आलते, मी काल जस्ट रील्स बघत होतो, तर एका मुलानं किती ना माहिती आहे का, 2-3 लाख रुपये, ते बी ते 18 बी प्लस झालं नव्हतं मुलगा, तर त्यानं घरातले रोज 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 करत असं करता करता 2-3 लाख रुपये आईबापाचे त्यांनी घालून टाकले त्या गेममध्ये. तर त्यानं लास्टला मग त्याला टेन्शन आलं, मग लास्टला मग शेवटचा पर्याय म्हणून त्यानं फाशी घेतली आणि बिचारानं खेळाचं हे करून टाकलं एकदम. तर तसंच केसेस होऊ नये, तर त्याच्यामुळंच माझं म्हणणं आहे की तुम्ही जे असे फालतू गोष्टीसाठी आपलं टाईम वेस्ट करू नका, मेहनत करा. मेहनत केल्यावर जास्त म्हणजे तुम्ही या 4-2 रुपयाच्या मागं लागू नका. हे बघा, खूप काही आहे करायसाठी, खूप काही आहे लाईफमध्ये, खूप काही हे. तुम्ही अशा तुच्छ हे या हिरो हिरोईन झाले ना, कोणते सेलिब्रिटी, इन्फ्लुएन्सर, यूट्यूबर जे काही त्यांनी फक्त पैशासाठी करायलेत ना की तुम्ही ते स्वतः इन्व्हेस्ट करत नाहीत कोणत्या गोष्टीसाठी, एवढं लक्षात ठेवा. ते कधी स्वतः इन्व्हेस्ट करत नाहीत की आम्ही बी टाकले, तुम्ही प्रॉफिट होईल. ते फक्त दिखावा असते, काहीच नसते मित्रांनो, असं काहीच नसते. म्हणून माझं म्हणणं काय की तुम्ही ना सावध व्हा आत्ताच. या अशा फालतू गोष्टी व्यसनीच्या मागं पडू नका. हां, अजून खूप काही आहे, म्हणजे तुम्ही स्वतःवर काम करा ना, तेवढेच पैसे तुम्ही त्याच्या तुम्ही शॉर्टकट कधीच मित्रांनो, हे बघा, शॉर्टकट ज्यानं घेतला ना ते त्याला पुढे काहीच भेटलं नाही, त्यानं अजून घातलं आहे त्यात, एवढं लक्षात ठेवा. शॉर्टकटनं कधीच पैसा कमवता येत नाही, कधीच कमवता येत नाही. तुम्ही जर विचार केला तरी होणार नाही. जरी तुम्ही, अरे तुम्ही फक्त तुम्ही जर शॉर्टकटनं पैसे तुम्हाला फक्त रोजच्या तुमचे जे आहेत ना, तुमचे जे तुमच्या लागलेले सवयी ते त्याच्यापुरते ते पैसे कमवताल फक्त तुम्ही, तुमचे काय तुमचे स्वप्न पूर्ण होणार नाही त्या ह्याच्यानं. ते बेटिंग करून, ते पैसा कमवून, त्या इन्व्हेस्ट करून कुठं आणि कुठं गेम खेळून हे करून ते लोक फक्त प्रमोशन करतात. याचा काय अर्थ नाही की की आपल्याला त्याच्या आपल्याला असं करोडो रुपये देईल, तुम्ही याचा विचार करू नका कधी, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळं माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही अशा फालतू गोष्टीच्या मागं लागू नका, कारण याच्या मागं काय पडलं नाही आपलं. आणि बाकी मग लाईफमध्ये करायला खूप काही आहे, खूप काही आहे मित्रांनो, खूप काही आहे. आता मी जसं ब्लॉगिंग करतो, तुम्ही ब्लॉगिंग करू शकता. अरे रोज एक तरी व्हिडिओ टाकू शकता रे, दिवसभर तुम्ही घरी जर बसून एक व्हिडिओ शूट करून होते तुमच्याजण, तेवढं करा. एक व्हिडिओ शूट करून डायरेक्ट अपलोड करून टाका यार मित्रांनो, टेन्शन घ्यायचं नाही, कोणी काय म्हणाल ना कोणी काय बोलल, हां, आणि कसा व्हिडिओ बनल काय नाही याचा विचार नाही. आता मी जरी मी माझे शब्द जरी दोन जणांच्या जरी कानावर पडले तर मी लई खुश आहे. याच्यामुळं तुम्ही पण खुश राहा, काही काही गरज नाही ते फालतू गोष्टीच्या मागं लागू नका, ते कुठं पैसे घालत बसू नका, काही करायचं नाही आपल्याला. कारण आता माझं म्हणणं एकच आहे की बाबा आता तुम्हाला रिॲलिटी सांगू का खरं तर पहिले तर मलाही आदत लागली होती या गोष्टीची, मला पण आदत लागली होती, पण हळूहळू मी स्वतःवर ताबा घेतला, म्हणजे स्वतःवर मी कंट्रोल घेतलं, नको हे चुकीची गोष्ट आहे, हे असं करू नये. कारण पण मी एवढं तर नाही केलं मित्रांनो की मी अशी लाख 2 लाख रुपये असे काय कधी घातले नाही, मी तेवढं काय नाही केलं. सांगायला तुम्हाला मी जस्ट काय ना, जस्ट रोजचे आपले जे जास्तीत जास्त मी जास्त पैसे काय घातले नाही एवढे की आपल्या लिमिटच्या पुढे तर कधी गेलो नाही, तर तुम्ही बी जाऊ नका. आणि पहिली गोष्ट तर हे लोक ना, तुम्हाला खरं सांगतो मित्रांनो, हे जे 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 आहेत ना, जे यूट्यूबर्स आहेत आणि जे काही जे आहेत ना सगळे हिरो हिरोईन, हे फक्त जे फक्त प्रमोशन करतात त्या गोष्टीचं, काही फक्त प्रमोशन करतात याच्यामुळं तुम्हाला तुमच्या आणि त्यांना माहिती आहे ही लोकं एवढी एवढे येडे आहेत ना, यांना ना फसवणं त्यांना माहिती आहे त्यांना कशा पद्धतीनं लोकं ट्रिक पाठवतात, आणि की कोणत्या पद्धतीनं ते तुम्हाला असं हे करतात, गुमराह करतात.
तर हे सगळं माहिती आहे त्यांना, म्हणून त्यांनी त्यांनी त्या गोष्टी फायदा घेतला, तर आपण मग तेच फसतो आपण. तर माझं म्हणणं एकच आहे, त्या अशा फालतू गोष्टी मागे लागू नका. आपापली लाईफ बघा, आपापलं स्वप्न स्वतः मेहनत करून पूर्ण करा. म्हणजेच की तुम्हाला चार पैसे जर तुम्ही मेहनत करून कमवले ना मित्रांनो, त्याचा आनंद वेगळाच आहे, लय लय आनंद वेगळा. आणि जी कोणती आपण मेहनत करून जी कोणती आपण गोष्ट कमवतो ना, आणि जी कोणती कार घेतली समजा, गाडी घेतली समजा, अरे साधा मोबाईल जरी घेतला तरी आपण जपून वापरतो. आपण जरी मोबाईल जरी घेतला ना मेहनतीचा, बाप आपण एवढा जपून वापरतो मित्रांनो की लय जपून वापरतो आपण, माहिती आहे का? त्याला हजार वेळेस पुसतो मोबाईलला आपण, हजार वेळेस पुसतो की बाबा खराब झाला आहे, नको, असं नाही करायचं, बरोबर मी गोरिल्ला ग्लास लावून टाकतो बरं. अशा गोष्टी दोन वेळेस थोडा जरी असं कोणी ढकल, अरे बाबा फुटल फुटल म्हणतो आपण. तर असं गोष्ट आहे, जर तू मेहनतीनं कमवलं त्याची आनंद वेगळाच आहे. या शॉर्टकट करून जर पैसा कमवला ना, लई एकतर वरून टेन्शन आहे, लय अवघड आहे. वरून जर कोणते गव्हर्नमेंटचं काही जर आली इन्कम टॅक्स वगैरे काही जर पडली रेड, तर तुम्हाला त्याचा प्रूफ बी देणं लागते. जरी तुम्ही मेहनतीचा कमवलं तर काही प्रूफ कोणी मागत नाही. मेहनतीवर कमवलं सगळे बॉन्ड समोर असतात, टेन्शन नाही घ्यायचं. म्हणून याच्या गोष्टीच्या मागं लागू नका, माझं एकच म्हणणं आहे. तर हे जे जे आहेत ना, जे सगळे इन्फ्लुएन्सर जे काही यूट्यूबर्स आहेत ते त्यांच्या नादात लागू नका. आणि तर अजून एक गोष्ट आहे मित्रांनो, मी काल परवा एक असं एक शायरी होती, तर मी बघली, त्याच्यावरून मला एवढं समजलं मित्रांनो की ना तुम्ही ना असं कोणाकडं बघून आपला वेळ घालू नका बरं. मला एवढं समजलं आहे, कोणाकडं आपला आता तुम्ही ना आपला वेळ हे असं कोणाकडं बघून, हां, कोणाकडं असं घालू नका कधीच. स्वतःवर काम करा, स्वतःवर काम करा, एवढं लक्षात ठेवा, स्वतःवर काम करा. जर तुम्ही दुसऱ्यावर वेळ घालसाल ना, तुम्ही तुमचं काय होणार नाही. त्या बिचार ते तर झालेलं आहे सक्सेस, त्याच्या मागं काही काही दोष नाही. त्यानं लागलेलं आहे सक्सेस, मोठ्या मोठ्या पदावर आहे, कोण्या लेवलला आहे, जास्त मोठ्या लेवलला आहे, त्याच्या लाईफमध्ये खुश आहे. तर त्याच्या मागं तुम्ही लागू नका. जे कोणते तुमचे जे आहेत ना, ते तुमचे काय म्हणतात, जे तुमचे हिरो हिरोईन, हा तुमचं ते काय म्हणतात इन्स्पिरेशन जे काय असते ना, ते चांगल्या गोष्टी इन्स्पिरेशन करा, त्या गोष्टीच्या मागं लागू नका. आणि तुम्ही तुमच्याकडे लक्ष द्या, तुमचं इन्स्पिरेशन तुम्ही स्वतः असं बना, एवढं लक्षात ठेवा. तुमचं इन्स्पिरेशन तुम्ही स्वतः बना, तुमचं मोटिवेशन ते तुम्ही स्वतः करा, स्वतःवर काम करा. म्हणजे की की तुम्हाला लोकांजवळ बघायची गरज पडू नये. तुमच्यात जे आहे ते ते कोणाजवळच नाही. सगळेजण काय म्हणतात वेगवेगळे आहेत.
हर एकाला नवीन चांगली लाईफ दिलेली आहे देवानं. हर एकाला वेगळं बनवलेलं आहे आणि हर एकाजवळ अशी स्पेशालिटी आहे, सगळ्यांजवळ आहे. त्याच्यामुळं स्वतःवर काम करा आणि ते बेटिंगच्या नादाला लागू नका, इन्व्हेस्ट करू नका कुठं. काय काय घेणं देणं आपल्याला? मेहनतीचा पैसा कधी पण चांगलाच आहे मित्रांनो. तर ठीक आहे, तर एवढं सांगणं आहे. प्लीज रिक्वेस्ट आहे, तुम्ही या गोष्टीपासून दूर असाल. जर माझ्या व्हिडिओनं जर दोघं जरी माणसं जरी सावध झाले तरी मी चांगली गोष्ट आहे. तर मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, मग भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आत्ताच्याला एवढंच होतं. तर thanks for watching. आईबापाची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. बाय.